विधानसभा ही महायुती विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही निवडणूक लढवणार आहोत निश्चितपणानं सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा गेल्या वेळेपेक्षा किमान दोन आमदार वाढतील अशी एकंदरीत परिस्थिती आहे आणि महायुती जी आहे विस्थापितांची बहतूज होऊन काम करणारे ने महायुतीतले नेते आहेत तळागाळातून आलेले ने सगळे नेते आहेत आणि निवडणुका आल्या की या निवडणुकीच्या सुगीमध्ये प्रस्थापित जे उड्या मारतच असतात कारण महाराष्ट्राचं राजकारण जर तुम्ही बघितलं तर दोन गटामध्ये गटा आहे एक विस्थापित आणि दुसरा गट आहे प्रस्थापित एक वाडा आणि दुसरी बाजू आहे गावगाडा वाड्यातल्या लोकांना सातत्यानं गावगाड्यावर आपलंच राज्य असलं पाहिजे गावगाडा आपला गुलाम असला पाहिजे या मानसिकतेतून काही घराणी या महाराष्ट्रामध्ये गेले अनेक वर्ष सत्तेमध्ये आहेत राजकारण करत आहेत प्रस्थापितांना वाटत असतं की विस्थापितामधली माणसं ही सत्तेमध्ये आली तर आमच्या जहागिरी संपतील का काय आमच्या सरदार का संपतील का काय का ही भीती या सगळ्या प्रस्थापित जहागीरदारांना आणि सरदारांना आहे आणि त्यामुळे एकनाथ शिंदेसारखा एक सामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा पोरगा या महाराष्ट्राचं नेतृत्व करत आहे आणि म्हणून आम्ही अनेक योजना या महाराष्ट्राला दिल्या या जनतेला दिलेल्या आहेत आणि या जोरावरती निश्चितपणानं आम्ही नोटबुका जिंकणार आहोत भले महायुतीमध्ये काही वेगळे मतप्रवाह असतील वेगवेगळ्या चुल्या असतील परंतु आम्ही भावांडे आहोत युद्धाच्या वेळी आम्ही एक मला वाटतं की लढाऊ माणसांना क्रांती करणाऱ्या माणसांना कार्यक्षेत्र असतं आणि म्हणून क्रांतीशिवाय नाना पाटील हे वाळवा तालुक्यातले साताऱ्यामधून निवडून आले बीडमधून निवडून आले आणि सदाभाऊसारखा सामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा फोरगा सोलापूरला उभा राहिला पाच लाख मतं शेतकऱ्यांनी दिली आणि म्हणून मी मगाशी म्हटलं की कुणी काय म्हणून देते गोपीचंद पडकर हे विस्थापांचं ने विस्थापितांचं नेतृत्व आहे बहुजनांचं नेतृत्व आहे प्रस्थापितांना गाडायला उभा राहिलेलं नेतृत्व आहे गोपीचंद पडळकर यांना शंभर टक्के उमेदवारी मिळणार काय ज्या अर्थी खोत इकडे यायला लागला आहे त्या अर्थी समजून जायचं आहे काही लोकांनी की वारं या दिशेने व्हायला <laughs> <laughs>